नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगार, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आवक झालेली मित्रांनो शंभर ते सव्वाशे साधनं बघू शकता. चला तर बघूया आजचे बाजारभाव वैजापूर कांदा मार्केट सकाळ सत्र. ट्रॅक्टरमधला माल बिस्किट कलर बघू शकता. माऊली किती गेले कांदे? सातशे रुपये गेले. सातशे रुपये. पंचेचाळीस साठ प्लस सातशे. छोटा ते मधला माल आहे बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस बिस्किट कलर. दादा किती गेले कांदे आपले?
चारशे पंचेचाळीस.
चारशे पंचेचाळीस रुपये. ठीक आहे, चारशे पंचेचाळीस रुपये. आवरेज माल आहे छोटा ते मधला पन्नास ते साठ प्लस आहे बघू शकता. दादा भाव का गेले कांदे? आठशे वीस रुपये. आठशे वीस रुपये. कुठला कांदा कुठला आहे? चोरवागर. ठीक. पिकअप मधला माल आहे बघू शकता, बिस्किट कलर मध्ये पन्नास ते पासष्ट प्लस आहे. दादा भाव काय गेले? सहाशे पंचवीस. सहाशे पंचवीस रुपये. छोटा ते मधला माल आहे पंचेचाळीस साठ प्लस आहे बघू शकता, बिस्किट कलर आहे. दादा भाव काय गेले?
सहाशे पाचशे नव्वद.
हा, पाचशे नव्वद रुपये.
लाईव्ह चालू आहे.
पाचशे नव्वद रुपये. लाल कांदा आहे गोल्टीमध्ये बघू शकता, लाल कांदा छोटा ते मधला माल आहे लाल. लाल का भाव गेले? कुठे गेले दादा?
पाचशे काहीतरी.
ओ माऊली का भाव झाले? पाचशे एकसष्ट रुपये. कुठला कांदा कुठला आहे? बायगाव सायगाव. भावपट्टी द्या ना.
पत्नीच नाही दिले आम्हाला अजून. नानाकडे
बियाणं कोणतं होतं?
आपलं आले शेतकऱ्याचं.
चाय नाही, चाय नाही.
ओके, पाचशे एकसष्ट रुपये.
एकसष्ट रुपये.
ठीक, पाचशे एकसष्ट रुपये. रिक्षामधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता, पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे. किती गेले?
चारशे शहात्तर. काय भाव नाही, काय परवडणार शेतकऱ्याला.
चारशे शहात्तर. चारशे शहात्तर रुपये. काय अपेक्षा होती आपली?
होतीच आठशे नऊशे तरी.
आठ नऊशे रुपये विकायला पाहिजे होते. ठीक आहे, मग आता काय सांगाल तुम्ही कांदा बाजार भावाविषयी सरकारला?
आता काय सांगताय शेतकरी, काय सार तोट्यातच आहे. कांद्याला भाव नाही, मक्काला भाव काहीच परवडत नाही, खर्च सुद्धा नाही निघत.
परवडतं का एवढ्या भावात? किती खर्च आला याला?
आता गंज खर्च आला, काय सांगितलं तरी.
चारशे ना? चारशे रुपये.
शेतकरीची आशा आम्हाला.
रिक्षामधला माल आहे, पंचेचाळीस पंचावन्न प्लस, बिस्किट कलर, गोल्टी मिक्स बघू शकता. किती गेले दादा? भाव काय गेले? काय भाव झाले?
चारशे पंच्याऐंशी.
चारशे पंच्याऐंशी रुपये. ठीक. अवरेज माल आहे, पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता. छोटा हत्ती मधला माल आहे. दादा, हे काय भाव झाले? नमस्कार, भाव काय गेले?
आठशे अक्कावन्न.
हा, आठशे अक्कावन्न रुपये.
आठशे अक्कावन्न.
ओके, आठशे अक्कावन्न रुपये. रिक्षामधला माल आहे, बिस्किट कलर, पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. पाचशे चाळीस रुपये.
चारशे रुपये.
दादा, आपले किती गेले हो? पिकअप मधला माल आहे, बिस्किट कलर, पंचेचाळीस पंचावन्न प्लस. किती गेले म्हटले?
चारशे सत्तर.
चारशे सत्तर रुपये. चारशे सत्तर रुपये. रिक्षामधला माल आहे, छोटा हत्तीमधला बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा, भाव का गेले?
पाचशे अकरा.
पाचशे अकरा रुपये. ओके, पाचशे अकरा. कलरमध्ये ट्रॅक्टर मधला माल पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता कलरमध्ये. हे का भाव गेले दादा? आपले नाही का? हा, ओ माऊली, भाव काय गेले? किती गेले?
आपले गेले एक हजार पंचेचाळीस रुपये.
एक हजार पंचेचाळीस. ओके, एक हजार पंचेचाळीस. ट्रॅक्टर मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा, हे किती गेले? नऊशे छत्तीस. नऊशे छत्तीस रुपये. छोटा हत्तीमधला माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा, भाव काय गेले कांदे आपले? हा, अकराशे रुपये. अकराशे रुपये. कुठला दादा कांदा? बिलवणीचे का? नाव काय म्हटले?
हे बाबासाहेब खडळे.
आडोळे पाटील आहे. बियाणं कोणतं होतं?
काय सांगताच नाही आपण गाडीवाला आहे, ती माणूस गेला मोर आला.
भावपट्टी द्या ना.
भाव
ड्रायव्हरकडे आहे
ड्रायव्हर बी मला गेला काय भाव पाहिला गेला मोर.
का? अच्छा, ठीक. बर. रिक्षामधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता.
युट्यूबर वाले का?
पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे.
आठशे पंच्याऐंशी आठशे पंच्याऐंशी.
माऊली, किती गेले? आठशे पंच्याऐंशी.
काय सगळा खर्च आहे काय शेतकरी त्यांचा व्हिडिओ का थोडा?
आठशे पंच्याऐंशी रुपये. काय अपेक्षा होती आपली?
आम्हाला वाटत होतं हजार बाराशे जावा आता या दिवसात तरी.
बरोबर.
हा? पण आता जाईना, त्याला काय करावं आता? शेतकऱ्यांना लय मारून राहिले शेतकऱ्याला. बेकार सरकारी आहे.
आठशे रुपये. नाव काय म्हटलं काका?
नाव बापू थोरात, वीरगाव.
वीरगावचे आहे का? खर्च किती आला याला?
खर्च मस्त येतो एकरी सत्तर ऐंशी हजार रुपये खर्च आहे त्याचा.
बरोबर आहे.
आणि एकरी होऊ राहिले त्याचे सत्तर ऐंशी हजार, मग शेतकऱ्याला किती राहत्या पहा तुम्ही आता. या वर्षी तर सत्तर हजार सुद्धा होत नाही.
लेवल झाली.
लेवल झाली यावर्षी. पुढच्या पिकाला पैसे नाही खर्च कर.
बघू शकता मित्रांनो, आठशे रुपये गेलेला आहे. पंचेचाळीस पासष्ट प्लस ॲव्हरेज माल. आठशे पंच्याऐंशी का? ठीक.
चॅनल कोणतं आहे आपलं?
पिकअप मधला माल आहे, कलरमध्ये पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता कलरमध्ये. माऊली किती गेले कांदे आपले?
सातशे ऐंशी रुपये.
सातशे ऐंशी रुपये. सातशे ऐंशी रुपये. छोटा मधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता, पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे. दादा किती गेले कांदे आपले?
आठशे एक्क्याऐंशी.
आठशे एक्क्याऐंशी रुपये. ओके, आठशे एक्क्याऐंशी रुपये. छोटा ते मधला माल आहे, बघू शकता ॲव्हरेज माल पंचेचाळीस साठ प्लस आहे. दादा भाव काय गेले कांदे आपले? आठशे नव्वद रुपये. ओके, आठशे नव्वद रुपये. रिक्षामधला माल पंचेचाळीस साठ बिस्किट कलर. दादा भाव काय गेले हो?
चारशे.
चारशे रुपये. चारशे रुपये. बघू शकता क्वालिटी मालाची. पिकअप मधला माल आहे, कलरमध्ये पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. दादा किती गेले?
पाचशे त्रेपन्न.
सातशे त्रेपन्न रुपये. सातशे त्रेपन्न रुपये. ट्रॅक्टरमधले माल आहे मित्रांनो. ट्रॅक्टरमधला बाजारभाव बघणार आहोत मित्रांनो आपण आता. तर ट्रॅक्टरमधला माल भाव काय गेले आपले?
अकराशे.
अकराशे वीस रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज माल बघू शकता अकराशे वीस रुपये गेला डबल पत्तीमध्ये. पन्नास ते पासष्ट प्लस आहे. कुठला आहे दादा कांदा?
चिंचडगाव.
चिंचडावचे का? नाव काय म्हटले?
विजय नामदेव कदम.
कदम पाटील आहे. बियाणं कोणतं होतं?
पंचगंगा.
पंचगंगाच बियाणं आहे. बरं, अजून माल किती राहिला आपला?
माल संपला शेवट आता.
शेवट आहे का आज? ठीक आहे, भावपट्टी द्या ना. अकराशे वीस रुपये. ओके, अकराशे वीस रुपये. बघू शकता अकराशे वीस रुपये. पन्नास ते पासष्ट प्लस आहे. क्वालिटी बघू शकता. दादा किती गेले आपले?
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी रुपये. कुठला आहे दादा कांदा?
हे चिंचडगावचा.
चिंचडगावचे का? बाराशे ऐंशी रुपये. ठीक आहे, बाराशे ऐंशी.
अवरेज माल आहे पंचेचाळीस साठ प्लस, बघू शकता. दादा, आपले का भाव गेले? हां, आठशे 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 पंचेचाळीस. ठीक आहे, ठीक आहे. आठशे पंचेचाळीस. क्वालिटी बघू शकता, अवरेज माल पंचेचाळीस साठ प्लस. दादा, किती गेले? का भाव गेले?
ते नऊशे चाळीस रुपये.
नऊशे चाळीस रुपये गेले. ओके, नऊशे चाळीस. कलरमध्ये सुपर क्वालिटीचा माल आहे, बघू शकता. ट्रॅक्टरमधला आहे. पन्नास ते पासष्ट प्लस आहे मित्रांनो. समक आहे मालाला. दादा, भाव काय गेले आपले?
चौदाशे छत्तीस.
चौदाशे छत्तीस रुपये. कुठला दादा कांदा? भाव पट्टी द्या ना. नाव काय म्हटले? शिंदे पाटील आहे. बरं, बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरचं
घरचंच आहे का? अजून किती राहिल माल?
अजून काय आहे?
दहा एक टेलर शिल्लक आहे. चौदाशे छत्तीस रुपये.
परवडत नाही हो आम्हाला कांदे,
परवडत नाही का? यांची व्यथा आहे का?
अवघड आहे कांदा फारच सोडून.
काय म्हणता, परवडतं केवढ्या भावाला?
पट्टी दाखवा आणि खर्च किती होईल दाखवा त्यांना, सांगा त्यांना.
हे का भराई सुद्धा भरपूर आहे, हे सुद्धा परवडत नाही कांद्याला. काही वीस ट्रॅक्टर कांदे होते आपले, काहीच नाही, बाजारला पैसेच पंचायत आहे.
बर,
आणि कांदा पुरेपूर खराब झाला. आता नोव्हेंबर लागला तरी कांद्याचे कंडिशन पाहून सरकार
सरकारची सरकारला एक विनंती आहे, सांगा ना तुम्ही आता.
काय विनंती आपली सरकारला?
सरकारला विनंती आहे, आता पुढच्या वर्षी तरी चांगला भाव द्या. यंदा रोपं गेलेले आहे सगळ्या काही गोष्टी, रोपाचा खर्च पाहून तरी पुढच्या वर्षी हमी भाव दिला तरी काही हरकत नाही.
बर, बरोबर आहे.
हमी भाव दोन हजार भेटावा.
हा, जास्त काही अपेक्षा नाही आम्हाला.
बघू शकता मित्रांनो, आठशे ना नऊशे नऊशे चाळीस रुपये गेलेला आहे माल, बघू शकता.
नऊशे चाळीस यो दिवाळीनंतर पंधराशे पासष्ट गेलेला कांदा आहे, पंधराशे पासष्ट,
दीपोळीनंतर किती गेलता? पंधराशे पासष्ट रुपये गेलता, म्हणजे नऊशे चाळीस रुपये गेला.
आज ह्यो नऊशे चाळीस रुपये गेला. कांद्यात काही बदल नाही आहे काही
खर्च वगैरे भरपूर आलेला आहे याला.
नाही. खर्च वगैरे बुरशी बिरशी भरपूर, औषधं भानगडी सगळे आहे, पण तरी काय आहे, परतल धंदा राहिला नाही पुरत
एवढ्या भावात नाही परवडत. बरं, आपलं नेमकं म्हणजे कुठपर्यंत भाव पाहिजे आपल्याला असं?
जास्त काय नाही. हमी भाव दोन हजार जर दिला तर शेतकऱ्याला पुरतं.
दोन हजार रुपये पाहिजे पुरतं, बरोबर.
कारण की आज कांद्याचे भाव, ब्याचे भाव जर बघितले पंचवीसशे, सव्वीसशे, अठ्ठावीसशे रुपये, अनुदान काहीच नाही.
अनुदान वगैरे काही पाहिजे नाही.
आणि पहिले रोपं गेले आमचे पाच सहा पाहिले, आता नंतर पाच सहा पाहिले टाकले, ते आता न जानेवारीमध्ये लागवड होईल, त्याचा आवरेज कमी नाही, पण खर्च तोच आहे, खर्च तोच.
हम्म, बरोबर, खर्च तोच आहे. बघू शकता मित्रांनो, कलरमध्ये पंचेचाळीस साठ प्लस आहे. काय भाव गेले कांदे आपले?
बाराशे एकाहत्तर.
बाराशे एकाहत्तर रुपये. बाराशे एकाहत्तर रुपये.
चंदन तिकडे आहे हो.
बघू शकता क्वालिटी पंचेचाळीस साठ प्लस आहे. किती गेले दादा कांदे आपले? हा, नऊशे रुपये गेले. नऊशे रुपये. कलरमध्ये पंचेचाळीस साठ प्लस कलरमध्ये बघू शकता. दादा भाव काय गेले? कुठे गेले दादा? रिक्षामधला माल आहे सॉरी, छोटा ते मधला बघू शकता. कलरमध्ये पंचेचाळीस साठ प्लस. एक हजार किती म्हटलं?
एक हजार तीस रुपये.
तीस. एक हजार तीस रुपये. गोल्टी आहे, लालची गोल्टी मित्रांनो बघू शकता. गोल्टी गोल्टी का भाव झाले? दोनशे चाळीस. भावपट्टी द्या ना. दोनशे चाळीस रुपये भावपट्टी द्या. कुठली गोल्टी?
दांडगाव.
सांडगावची का? दोनशे चाळीस रुपये. परवडते का एवढ्या भावात?
काय परवडणार आहे?
मग
त्याच्यातले कांदे हजार रुपये गेले राव.
खर्च किती आला? किती एकरातलं आहे मला?
एक एकरातला माल आहे, तीन गाड्या निघल्या एकरात.
एका एकरात तीन गाड्या निघाल्या. दोनशे चाळीस रुपये. पिकअप मधला माल आहे, ॲव्हरेज माल पंचेचाळीस पासष्ट प्लस बघू शकता.
गॅरंटीच नाही.
काय भाव झाले?
एक हजार बारा.
एक हजार बारा रुपये. कुठला कांदा कुठला? एक हजार बारा.
फकीराबाद.
फकीराबाद वड्याचे. बियाणं कोणतं होतं?
हॅलो, ये ना घरचंच आहे.
बियाणं घरचंच आहे का? ठीक आहे. सीट कलर आहे पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता क्वालिटी. ट्रॅक्टर मधला माल. दादा भाव काय गेले कांदे आपले?
एक हजार अकरा रुपये.
एक हजार अकरा रुपये गेले का? ठीक आहे, एक हजार अकरा.
या मालाचा दिलावर आता या कांद्याचे किती कांदे होते?
कलर मध्ये कलर मध्ये रिक्षा मधला माल आहे पंचेचाळीस साठ प्लस. काय भाव झाले?
बाराशे.
ना कोणतं आहे?
या आता गजानन.
गजाननचं आहे का? अजून किती राहील माल?
हा शेवट झाला.
शेवट आहे का? हा, बाराशे रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, कलर मध्ये बघू शकता. पन्नास ते पासष्ट प्लस मित्रांनो. तात्या काय भाव गेले? बाराशे पंचावन्न. बाराशे पंचावन्न रुपये.
ट्रॅक्टर मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस. काय भाव गेले म्हटले?
नऊ नव्वद.
नऊ नव्वद. ओके, नऊशे नव्वद रुपये. दहा कमी हजार रुपये. भावपट्टी द्या अंदाज. कुठला कांदा कुठला?
नादी.
हा, नादीचे आहे का?
नादी.
नऊशे नव्वद रुपये. नाव काय म्हटले?
कैलास तनपुरे.
ठीक, नऊशे नव्वद. ट्रॅक्टर मधला माल आहे, पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. दादा, भाव काय गेले हो?
साडे नऊशे गेले.
हा, नऊशे पन्नास रुपये.
साडे नऊशे.
ओके, नऊशे पन्नास रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, कलरमध्ये बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे, डबल पत्तीमध्ये. दादा, किती गेले कांदे?
अकराशे चाळीस.
अकरा चाळीस. कुठला आहे दादा कांदा?
नाही गाव.
नायगावचे का? अकराशे चाळीस रुपये. बियाणं कोणतं होतं दादा? घरगुतीचे का? अजून किती राहिलं माल?
उरकत आले.
उरकत आले का? भावपट्टी द्या ना. अकराशे चाळीस रुपये. नाव काय म्हटलं?
रमेश वसंत लांडे.
लांडे.
हा.
ठीक आहे, अकराशे चाळीस रुपये. ओके, मला माल कलरमध्ये बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे. काय भाव जाईल दादा? मामा, किती गेले कांदे आपले?
एक हजार अठ्याहत्तर. भाव कमी, भाव कमी कमी होत चालले आता.
एक हजार अठ्याहत्तर रुपये. एक हजार अठ्याहत्तर रुपये. बिस्किट कलर आहे, पंचेचाळीस साठ प्लस बघू शकता, रिक्षामधला माल आहे. किती गेले आपले?
चारशे पन्नास, चारशे पन्नास.
हा, चारशे पन्नास रुपये. चारशे पन्नास रुपये.
हनुमंतराव तुम्हाला.
चाळीस साठ प्लस रिक्षामधला माल आहे, बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. दादा, का भाव गेले हो? सहाशे पस्तीस रुपये. सहाशे पस्तीस रुपये.